स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर शेतकऱ्यांना बी बियाणे खरेदीसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपयाचं अर्थसहाय्य हे वितरित करण्याबाबत GR हा शासनाने आत्ताच निर्गमित केला आणि त्यामध्ये काही लिमिटेड जिल्ह्यांचा समावेश होता. तर आता काही नवीन जिल्ह्यांसाठी देखील हे अर्थसहाय्य वितरित करण्याबाबत शासनाने परत नवीन GR निर्गमित केलेला आहे आणि त्यासोबतच हा निधी कोणत्या जिल्ह्यांसाठी वितरित करण्यात येणार आहे याची देखील यादी ही जोडून दिलेली आहे. तर त्या यादीमधून आपण पाहणार आहोत आता यामध्ये या यादीमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे याविषयीची सविस्तर माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या जी आरचा विषय तुम्ही येथे पाहू शकता. राज्यात विविध जिल्ह्यात खरीप दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत अशा प्रकारचा हा विषय या जी आरचा असणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा GR दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे तुम्ही पाहू शकता ही आहे प्रस्तावना. या प्रस्तावनेमध्ये माहिती देण्यात आलेली आहे की राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी असेल, पूर असेल व इतरही नैसर्गिक आपत्ती असेल यामुळे जे त्यांच्या शेतीचं म्हणा किंवा इतरही अनुषंगिक बाबींचं म्हणा जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीपोटी त्यांना विशेष मदत पॅकेज अंतर्गत शेतकऱ्यांना इथे तुम्ही पाहू शकता शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामामध्ये बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मद मदत पॅकेज अंतर्गत प्रति हेक्टरी रुपये दहा हजार रुपये अशा प्रकारचं अतिरिक्त मदत अर्थसहाय्य देण्याबाबत या शासन या शासन निर्णयामध्ये निर्णय हा घेण्यात आलेला आहे. तर आता आपण पाहूया या निर्णयामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे व या जिल्ह्यांमधील किती शेतकऱ्यांना ही मदत हे अर्थसहाय्य हे जमा होणार आहे. त्यामध्ये तुम्ही येथे पाहू शकता येथे माहिती देण्यात आलेली आहे. आपण येथे पाहूया शासन निर्णय. येथे तुम्ही पाहू शकता हा आहे शासन निर्णय की या शासन निर्णयामध्ये या जिल्ह्यांची व वितरित करण्यात येत असलेल्या निधीची ही माहिती येथे देण्यात आलेली आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात नागपूर विभागातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात व अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता प्रति हेक्टरी दहा हजार रुपये प्रमाणे तीन हेक्टरची मर्यादा यामध्ये असणार आहे. अतिरिक्त मदत देण्याकरिता संदर्भित क्रमांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लक्ष एकोणचाळीस हजार एवढा जो निधी आहे तो निधी या शासन निर्णयान्वये वितरित करण्यास शासनाची मंजुरी ही देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता हे जे वरील तुम्ही विभागातील जिल्हे पाहिले या जिल्ह्यांसाठी आता प्रति हेक्टरी तीन हेक्टरच्या मर्यादेत जे अर्थसहाय्य आहे दहा हजार रुपये ते दहा हजार रुपये वितरित करण्याबाबत जो निधी आहे तो निधी असणार आहे दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लक्ष एकोणचाळीस हजार एवढा जो निधी आहे तो निधी आता या वरील जिल्ह्यांसाठी दहा हजार रुपये अर्थसहाय्य अतिरिक्त मदत म्हणून आता वितरित करण्यात येणार आहे. आणि ही मदत सूचित केल्यानुसार डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे, वितरित करण्यात येणार आहे. तर आता आपण याची यादी देखील पाहूया आणि या यादीमधून हे देखील आपण पाहूया की हा जो निधी आहे प्रत्येक जिल्ह्यानुसार त्या जिल्ह्यातील बाधित शेतकरी किती आहेत व त्यांना किती निधी हा वितरित करण्यात येणार आहे. त्यामध्ये तुम्ही हे विवरणपत्र पाहू शकता. हे विवरणपत्र आहे दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचं की ज्यामध्ये बियाणे व इतर अनुषंगिक बाब अशा प्रकारची माहिती आहे. यामध्ये जिल्हे तुम्ही येथे सुरुवातीला पाहू शकता की ज्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली अशा काही प्रकारच्या जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि या जिल्ह्यांमध्ये जी नुकसान झालेली आहे त्याचा कालावधी आहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या सर्व जिल्ह्यांसाठी जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस अशा प्रकारचा कालावधी हा येथे दाखवण्यात आलेला आहे. तर सुरुवातीला आता तुम्ही पाहू शकता हा आहे नागपूर जिल्हा. तर या नागपूर जिल्ह्यातील एकूण एक लक्ष बारा हजार नऊशे बाधित शेतकरी आहेत की ज्यांना हे दहा हजार रुपयाचं अर्थसहाय्य हे दिलं जाणार आहे. त्यानंतर भंडारा हा जिल्हा आहे. या जिल्ह्यातील सत्तावीस हजार तीनशे दोन या बाधित शेतकऱ्यांना हे दहा हजार रुपयाचं अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे किंवा जमा होणार आहे. त्यानंतर आहे गोंदिया. गोंदिया जिल्ह्यातील सहा हजार सातशे पंचावन्न असे शेतकरी आहेत की त्यांना हे दहा हजार रुपयाचं अर्थसहाय्य हे वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर आहे चंद्रपूर. चंद्रपूरमधील शेतकरी संख्या आहे एक लक्ष पंचवीस हजार सहाशे तीन. त्यानंतर गडचिरोली, गडचिरोलीमधील आहे चोवीस हजार नऊ. अशा प्रकारची काही शेतकरी संख्या या नागपूर विभागातील जिल्ह्यांसाठी असणार आहे. त्यानंतर अमरावती विभागातील जिल्हे आपण पाहूया. त्यामध्ये असणार आहे अमरावती. अमरावतीमधील बाधित शेतकरी संख्या दोन लक्ष चोवीस हजार नऊशे पंधरा. त्यानंतर अकोला जिल्हा, या अकोला जिल्ह्यातील शेतकरी संख्या की ज्या शेतकऱ्यांना हे दहा हजार रुपयाचं अर्थसहाय्य जमा होणार आहे तर ते असणार आहेत तीन लक्ष छप्पन हजार दोनशे एकोणतीस. त्यानंतर येथे येतो यवतमाळ जिल्हा. तर या यवतमाळ जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या अशी आहे ती आहे पाच लक्ष तेवीस हजार तीनशे पंचेचाळीस. या शेतकऱ्यांना दहा हजार रुपयाचं अर्थसहाय्य बी बियाणे व इतर अनुषंगिक बाबींकरिता वितरित करण्यात येणार आहे व जमा होणार आहे. त्यानंतर आहे बुलढाणा जिल्हा. या बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी संख्या आहे सहा लक्ष पंच्याऐंशी हजार तीनशे अडोतीस. या शेतकरी या शेतकऱ्यांना हे दहा हजार रुपयाचं अर्थसहाय्य हे जमा होणार आहे. त्यानंतर वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यातील बाधित शेतकरी संख्या आहे दोन लक्ष शहाण्णव हजार सहाशे अठरा की या सर्व शेतकऱ्यांना हे दहा हजार रुपयाचं अर्थसहाय्य त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे किंवा जमा होणार आहे. अशा प्रकारची देखील माहिती या विवरणपत्रामध्ये देण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता एकंदरीत हे दोन विभाग आहेत आणि या दोन विभागातील एवढे सारे जिल्हे आहेत की या जिल्ह्यांसाठी हा दहा हजार रुपयाचं अर्थसहाय्य हे त्यांच्या जिल्ह्यातील जे बाधित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना जमा होणार आहे. आणि हे अर्थसहाय्य आहे दोन हजार दोनशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लक्ष एकोणचाळीस हजार एवढा जो निधी आहे या सर्व जिल्ह्यांसाठी दहा हजार रुपयाचं जे अर्थसहाय्य आहे बी बियाणे खरेदीवरती व इतरही अनुषंगिक बाबींकरिता यासाठी वितरित करण्यात येणार आहे. तर हा होता या इतर जिल्ह्यांविषयीचा जी आर. या जी आरमधून आपण या संबंधीची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच.